रुपयाचं पन्नास ठोकळं, पन्नास ठोकळं घ्यायचं, शंभर झालं पाहिजे आणि दोनचा तर ठोकळा घ्यायचा.
एक रुपयाला घ्यायचं, दोन रुपये.
काय घ्यायचंय ते घ्या, फक्त दोनचा सोडून, दोनचा सोडून पन्नास.
याला कॅल्क्युलेशन मग सारखं झालं.
हा मग सर कितीचं किती घ्यायचं?
ठोकळं तर पन्नास करायचे ते.
होय, आणि रुपये शंभर झालं पाहिजे.
पाचा पाचा पंचवीस.
आणि दोनचा ठोकळा घ्यायचा नाही.
पंच्याहत्तर शिल्लक राहिलं.
पन्नास ठोकळं.
रुपया रुपयाचं
रुपयाचं चाळीस घ्यायचं आणि पाच रुपये दहा घ्यायचं.
हा, आता अण्णांनी काय विचारलंय बापुराव? त्याच्यावर काय खाली आहे का?
ती तुमची कोडी चालली ते आम्ही आपलं धापात मिळवायसाठी येऊन बसलोय आपला कालवा ऐकून.
आणि शंभर करायचे, शंभर करायचे.
I, I, I.
हा.
म्हणजे ही अशी शाळा आहे का तुमची आता?
अमोल बागडे दादा, जय बाळूमामा.
आपण कोण सोडवल्याशिवाय राहणार नाही. पण त्याच्यावर काय पैसे असले तर सांग. डोकं गरम होऊ नाही म्हणून आपण टोपी घातली. टोपी काढली की कोड सोडावं.
किती पन्नास ठोकळं झालं पाहिजे.
कोड्याला काय पैसे पाहिजे?
याच्यात दहाचे ठोकळं घालावं लागणार आहेत बरं का?
हा, दहाच.
पाचच्या ठोकळं मेळ खात नाही.
नाही का, दोन कमी पडते ते.
हा. म्हणजे आपापल्या मेंदूने आपापल्या मनातले मनात ताण द्या, डोक्यात कॅल्क्युलेशन चालू राहू द्या. मग काय केल्यावर काय होतंय बघा.
रुपयाचं झालं तुझं. तर पाच.
सहा सात रुपये घालू शकतो.
रुपयाचं रुपयाचं पंचेचाळीस ठोकळं घ्यायचं.
किती कसला बी ठोकळा घाला.
ना ना रुपयाचं
दोन सोडून काय बी जोडा.
पन्नास तयार करायचे आपल्या ठोकळं.
पंचेचाळीस, दहाचं पाच घ्यायचं तर एक कमी पडतोय, पाच कमी पडते ते.
हा.
पाच कमी पडते.
मग
तीस घे की, तीस तीस घे, तीस.
शंभर रुपयाचं पन्नास ठोकळं झालं पाहिजे आणि शंभर रुपये झालं पाहिजे. दोनचा ठोकळा घ्यायचा ना.
पंचेचाळीस.
जय बाळूमामा देवा. लावले ते सगळे कामाला आता बरोबर. भाऊ आता कधी काम पूर्ण होतंय?
पाच एक घ्यायचा किती झालं?
पंचेचाळीस.
आर बरोबर आहे.
एकोणपन्नास रुपये झालं तयारी.
रुपया कमी पडतोय.
नाही नाही, पाच रुपयाचा एक ठोकळा आणि ही
रुपया कमी पडतोय.
अरे पण पैसे झाले की पन्नास.
पैसे पण ठोकळं पन्नास.
पैसे शंभर रुपये जिरवायच्यात आहे.
पण ठोकळं पन्नास करायला.
पन्नास करायचे तर पैसे शंभर जिरवायचे हे डोक्यात घ्या की.
दहाच दहाच.
एकशे एक सुद्धा घ्यायचा नाही रुपया, नव्याण्णव सुद्धा करायचं नाही.
चाळीस.
कम्प्लीट शंभर मध्ये पन्नास ठोकळा टाकायचा.
रुपयाचं रुपा रुपयाला.
रुपयाला पंचेचाळीस.
हा.
हा.
किती झालं?
पंचेचाळीस प- अं, आणि चाळीस.
आणि पाच एक ठोकळा.
एकोणपन्नास.
एकोण रुपया कमी.
ऐक की.
आणि पाच एक ठोकळा पन्नास ठोकळा झालं.
तीस ठोकळं. वीसच घ्यायचं.
पण दहाचे चार होते ते ही पंचेचाळीस.
आमरे आमरे.
रुपयाचा गोळ येतोय, दहाचा नाही, रुपयाचा गोळ येतोय.
दहाचा दहाचा गोळी.
अरे दहाचं चार घेतलं.
अरे मग मी ते सांगतोय की एकमेकाला सांगण्यापेक्षा आता बोलू नका, आपल्या calculation
मनात.
विचार करा. ते काय होतं पुढच्याला विचार करायचं
मनात.
ते- मग ते सांगायचं.
सगळी गप, हा सगळी गप.
कॅल्क्युलेशन तसंच करते.
कोणी कुणाला बोलाय नाही, उत्तर हे ॲक्युरेट बाहेर पडल्याशिवाय आता बोलायचं नाहीतर येत नाही म्हणून सोडून द्या.
बोला.
काय रे?
किती ठोकळं करायचे?
पन्नास.
रुपयाचं
कितीचं बे करा तुम्ही तुम्ही सहा तुम्ही
रुपयाचं पन्नास करा की.
रुपये.
रुपयाचं पन्नास होते.
शंभर रुपये करायचे.
त्याला मग सांगितलं की बोलायचं नाही.
पन्नास ठोकळे शंभर करायचे.
उठव त्या मान्याला.
शंभर रुपये गिरवायचे आणि पन्नास ठोकळे.
दे म्हणा गोंगडा आमचा आम्हाला.
ए माने.
उठव उठव की पलीकडनं गोंगड दे म्हणा.
अमोल दादा, जय बाळूमामा. तुम्ही उत्तर बरोबर दिलेलं आहे. तुम्हाला या अगोदरच माहीत असणार हो, त्यामुळे तुम्ही नियोजन बरोबर लावलंय. चॅनलला सबस्क्राईब करा, आधीमध्ये कमेंट करा आणि आपल्या इंस्टाग्राम आहे का बसा बघ ना, आपल्या इंस्टाग्राम चॅनल आदमापूरची चालत वारी चॅनलला फॉलो करा. मी तुम्हाला फॉलो करतो. खूप हुशार माणसाची आज भेट झाली, कारण आमच्या मला सुद्धा त्याचं उत्तर माहीत नाही. मी फक्त ऐकून होतो पहिलं. मी फक्त आता अण्णांना येत असलं तर आता अण्णाला हसते ते मगाच्यापासून.
मी सांगितले टोपी पण आपल्याला प- पैसे पाहिजे ना.
आपला आदमापूरची चालत वारी म्हणून इंस्टाग्रामला अकाउंट आहे, त्याच्यावर फॉलो करा, म्हणजे आपलं बोलणंही राहतं एकामेकाला. अमोल दादा.
खाली घ्या तयार होतो कशासाठी?
मग आता सांगायचं माहित आहे म्हणजे.
नाही थांबे.
मला मोर्चाचं प- पैसे दिले पाहिजे ना मोर्चानं.
बाळूमामा सेवक जे बाळूमामा सोडवा जरा कोड. शंभर रुपये त्याचं पन्नास ठोकळं झालं पाहिजे तर दोनचा तरी घ्यायचा नाही. अमोलदादांनी उत्तर सांगितलंय, त्यामुळे आता काय सगळे सांगणार आहे. अमोलदादा, तुमची कमेंट आता रिटर्न करू का, रिमूव्ह करू का तुमची कमेंट अमोलदादा?
काय ते जायला मोबाईल. गड्या आपलं नाही डोकं चालायचं, कारण गोळी येतोय आपल्यात सारखाच, तोपर्यंत मागचा हिशोब विसरून जातोय, पुढचा जुळव.
चला.
हा, इथं मेन मुद्दा झाला.
चाळीस वीस चाळीस चाळीस पाचा पाचा पंचवीस पासष्ट किंवा सहा टोकलं सहा पंचवीस.
टाकला का ती गोंगड शेंगड्या?